नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, पितृपक्षात नित्य सेवा या पोथीतून हे वाचा, सर्व संकटांपासून तुमचे रक्षण होईल. मित्रांनो, पितृपक्ष सुरू झाले तर असं मानलं जातं की अशुभ दिवसांना सुरुवात झाली. या 15 दिवसात, या पंधरवाड्यात, या पितृपक्षामध्ये कोणतेही शुभ कार्य केले जात नाही. एवढंच काय, लग्नाची बोलणीसुद्धा केली जात नाही आणि अशी मान्यता आहे की लग्नाचा शब्दसुद्धा बोलायचा नसतो, कोणतेही शुभ कार्य करायचे नसतात. वाढदिवस आला तर तो वाढदिवससुद्धा करायचा नाही असं मानलं जातं पितृपक्षात, कारण हा दिवस गेलेल्या लोकांना आठवण्याचा, त्यांना तर्पण द्यायचा, त्यांची पूजापाठ करायचा दिवस असतो. हे 15 दिवस पित्र येतात, बघतात, अन्नग्रहण करतात आणि निघून जातात, असा हा पंधरवाडा असतो. म्हणून सांगितलं जातं की बाहेर निघायचं नाही, रात्री इथे जायचं नाही, तिथे जायचं नाही, कारण दिवस चांगले नाही आहे, रस्ते चांगले नाही आहे. तर बऱ्याचशा गोष्टी तुम्हालाही माहीत असतील आणि सांगितल्या जातात. तर या सगळ्या गोष्टींपासून, कारण आपलेच पित्र नाही पण दुसरे पित्र पण येतातच. आपले पित्र आपल्याला काही करणार नाही, पण वाईटसुद्धा येतात. चांगल्या शक्तीसोबत वाईट शक्तीसुद्धा येतेच. तर त्या गोष्टींपासून आपले रक्षण व्हावे, आपल्या घराचे, आपल्या मुलाबाळांचे, आपल्या परिवाराचे रक्षण व्हावे, यासाठी एक अद्भुत गोष्ट आपल्या नित्यसेवामध्ये दिलेली आहे. अद्भुत गोष्ट, आणि ती रोज तुम्ही वाचायची आहे. संध्याकाळी अगरबत्ती लावून देवघरासमोर बसून वाचायची आहे. ती म्हणजे कालभैरव अष्टक. ज्या घरात कालभैरव अष्टक वाचलं जातं त्या घरामध्ये कोणतीही भूत पिशाच असू द्या, नकारात्मकता असू द्या, वाईट शक्ती असू द्या, नजरदोष असू द्या, येण्याची हिंमतसुद्धा करत नाही. एवढी शक्ती कालभैरव अष्टकमध्ये दिलेली आहे आणि आपल्या नित्यसेवा या पोथीमध्ये कालभैरव अष्टक आहे. अगदी छोटंसं कालभैरव अष्टक आहे, त्याला रोज संध्याकाळी तुम्ही वाचायचं आहे, रोज वाचायचं आहे. पितृपक्ष संपला तरी वाचत राहा, काही वेळ लागत नाही. 1-2 मिनिटात कालभैरव अष्टक वाचलं जातं. ज्या घरात वाचलं जातं त्या घरामध्ये कोणतीही वाईट शक्ती कधीच प्रवेश करत नाही. म्हणून रोज आणि आत्तापासून, आजपासून सुरुवात करा, कारण पितृपक्ष हे खूप महत्त्वाचं असतं वाईट शक्तींपासून आपला बचाव करून घेण्याचं. तर या पितृपक्षामध्ये सुरू करा आणि कायमस्वरूपी वाचा कालभैरव अष्टक. धन्यवाद.